माझ्या सर्व रसिक बांधवांनो, बौद्ध उपासकांनो, मी पुन्हा एकदा एका आठवड्यानंतर मी लाईव्ह आलेले आहे आणि मला जास्तीत जास्त मी माझे काही असेच दैनंदिन विचार मांडणारे. गेल्या आठवडाभर जे मी या ठिकाणी लाईव्ह आले नाही आणि आज मला असं वाटलं की माझी कुणीतरी वाट बघत असतील. नक्कीच माझे फुटक्या तुटक्या शब्दातले काही दोन शब्द माझे कोणीतरी ऐकत असेल, जे माझे मला सबस्क्राईब ज्यांनी केलेलं आहे त्यांचं सगळ्यांचं मंगल होऊ दे, कल्याण हो आणि सर्वांची भरभराटी व्हावे. मनापासून शुभेच्छा देते सगळ्यांना. आणि मग मला असं वाटलं की चला, बसण्यापेक्षा थोडासा वेळ आपल्या यूट्यूबवरती घालवावं. नुकतीच आता 8 दिवस झालं रक्षाबंधन झालं आणि असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुणाची एकही राखी न बांधून घेता हजारो बहिणींचं रक्षण केलं. परत रयतेचे राजे जपणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुद्धा आपल्या आया बहिणीची, माता जिजाऊ, आपल्या आया बहिणीची गोट्यातली गाय आणि रानातली माय, तसं यांची लाज आबरू राखण्यासाठी अनेकांचं रक्षण केलेलं आहे. ही कर्तृत्वान माणसं कसे विसरावं आयुष्यात? खरोखर यांचं कर्तृत्व, यांचा संघर्ष, यांचा त्याग तो आज आम्हाला, आम्ही त्याच्यामुळं स्वाभिमानानं जगतोय. आणि मग मला असाच प्रश्न पडला की राखी बांधतात, अनेक बहीण भावांचं नातं आहे. राखी बांधायला कुठून कुठं जात्यात. काहींची म्हणणं नितळ नाती असतात, निस्वार्थीपणाने असतात. बहीण म्हणते, नको मला भावाची इस्टेट, माझ्या बापाचं जरी असलं तरी नको मला हे, नको मला ते, आणि माझा भाऊ सुखाचा दिसतोय, तोच माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. अनेक अशा बहिणी विचार करणारे आहेत जगामध्ये. पण अनेक अशा बहिणी म्हणतात की बापाचंही माझ्या, का सोडू त्याला? आणि ह्या प्रॉपर्टीवरून सुद्धा बहीण भावांमध्ये मतभेद असतात.
नाती तुटतात. तरीसुद्धा रक्षाबंधनला कसं बसं मनात कितीही राग असेल तरी तो सोडायचा आणि राखी बांधायला मात्र जायचं. माझ्या आयुष्यामध्ये मी तुम्हाला खरं सांगते, मी हे सगळं करत आले. माझे दोन भाऊ वारलेले आहेत, माझा एक भाऊ आहे. त्या भावाने समाज सोडून वाटवाकडी करून काहीतरी भावाच्या हातून मोठा गुन्हा झाल्यामुळं तोही आमच्यापाशी नव्हता 20-25 वर्षे. आणि म्हणून मी कोणाला राखी बांधत नाही. आणि मग राखी बांधत नाही, मग माझं काही असं कोणावरच माझा जीव नाही किंवा प्रेम नाही असं नाही. तर मग मी जेव्हापासून बौद्ध धम्म जाणून घेतला, धम्म का आहे आणि भगवंताने सत्याची शिकवण काय दिली, तेव्हापासून मी कोणालाही राखी बांधत नाही. माझा स्वतःचा भाऊ मला म्हणतो, तुला भाऊ नाही, तू राखी बांधत नाही. अरे मी राखी नाही बांधली म्हणून काय तुझ्यावरचा माझा जीव किंवा माझी माया किंवा माझं प्रेम कमी झाले का? हां, राखी बांधण्यानं किंवा एवढा धागा बांधण्याने कोणाचंही रक्षण होऊ शकत नाही बहिणीच्या राखीने. परंतु जे काही परंपरा आली पूर्वीपासूनच, संस्कृती, ती आपल्याला जपायची. परंतु ठीक आहे, काल 15 ऑगस्ट झाला, मी बऱ्याच लोकांचे टेटस बघितले, अनेकांचे टेटस बघितले. त्या टेटसवरती जो जो तो आपल्या श्रद्धेप्रमाणे जो तो जो काही देवाला मानतो त्या देवालाच ते देशाचा रंग करून देशाचं गाणं लावून टेटस ठेवतोय. कोणी महापुरुषांना मानतोय, कोणी कशाला मानतोय, कोणी कशाला मानतोय. पण सत्य काय आहे? या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी किती लोकांचं योगदान आहे, किती लोक आपले बलिदान झाले, किती आपल्या लोकांनी त्याग केलाय, संघर्ष केलाय, काय त्यांची व्यथा होती, हे सुद्धा जाणणं तितकं गरजेचं आहे. आणि कोणत्याही एका धर्मापुरतं नव्हं किंवा एका जातीपुरतं नव्हं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशासाठी लिहिलं, ते संविधान त्या बाबासाहेबांचं बऱ्याच लोकांच्या स्टेटसवरती मला बघायला भेटतं की दिसत नाही. किती विचित्र आहे हा विचार केला, लय विचित्र आहे. मला आज खरंच ना ह्या गोष्टीचं खूपच म्हणजे दुःख तर वाटतंच वाटतं, पण अवघडसुद्धा वाटते. आणि म्हणून आयुष्यामध्ये काय करायचं असेल आणि जर आपल्याला पुढं जायचं असेल तर जे आपल्यासाठी त्याग करून जगले त्या महामानवाचे विचार आमच्यामध्ये आत्मसात केले पाहिजेत. त्याच्याशिवाय आमच्यातला माणूस जागा होणार नाही. जर आपण अन्याय सहन करत बसलो, इतकं वाईट वाटतंय. इंस्टाला एक मादरचोत कोण आहे भडवा, तो बाबासाहेबांचा सूट बूट तो निळ्या ह्याच्यातला घालतोय आणि डान्स करतोय. त्या भडव्याला मला एक सांगायचंय, बाबा कुठल्या ह्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डान्स केला? किती विचित्र आहेत, किती खालच्या पातळीला जातात लोक, काय काय करतात. एवढं अजूनही बाबासाहेब आंबेडकरांची भीती का या लोकाला? का भीतात? तुम्हाला जळण होती, बघू वाटत नाही तुम्हाला तिकडं. जात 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 ह्या देशाला जातीचा जो काही रोग झालाय तो काही जाऊ शकत नाही. आणि म्हणून काय काय केलं आपल्या पूर्वजांनी, किती आले किती गेले. माणूस जन्माला आलेला जाणारच आहे, पण या जीवनाचं सार्थक करून मरा रे. नेहमी मरावं लागलं तरी सत्य बोलण्याची वृत्ती माणसाची कधीसुद्धा सोडायची नाही. कारण मी अशा लोकांची विरोधक झालेले आहे, मी इतक्या लोकांची दुश्मन झालेले आहे की माझ्या डोक्याला केससुद्धा कमी आहेत. कारण जिथं मी सत्यासाठी उभा तिथं मला विरोध होतो आणि मग ती लोक माझ्यापासून वेगळे होतात आणि मग ती लोक आपल्यापासून दूर जातात. त्यांना आवडत नाही. कुणालाही कुणाची चूक दाखवलेली ह्या जगात पटत नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय कसा विचार केला असेल? आपली मुलं गेली, आपलं सगळं घालवलं, तरी त्यांनी जीवनामध्ये समाजाचा विचार, देश.
या मी खोटं सांगत नाही तुम्हाला. माझ्या भावांनो, जे काही तुम्ही आत्ता बघताय ना, तुमचं नाव टाकून मला कमेंट टाका, कारण की मला ताई जय भीम, मी प्रभावती भास्कर. जय भीम सिस्टर, कैसे हो आप? उम्मीद करते हैं बहुत अच्छे होगी आप. आप कौन से जिल्हा से हो? मी पुण्यामधून बोलते आणि म्हणून मला एक गीत आठवलं. बाबासाहेबांनी जो त्याग केला आणि बनकर साहेबाचं हे गीत आहे. चुकलं तर काही माफ करा, पण ऐका. कोपी कोपी सोडून साऱ्या माळ्या लोळविणारा, कोपी कोपी सोडून साऱ्या माळ्या लोळविणारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, आ मी वादळ वारा, मी वादळ वारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक वादळ होतं क्रांतीचं. इथलच्या शोषित, पीडित, वंचित, आदिवासी, बहुजन या समाजाला बाहेर काढलं आणि खरोखर ते एक वादळ होतं, म्हणून त्या वादळाला आजही भेतात आणि म्हणून पुतळ्यावर हल्ले करतात, कुठं विटंबना करतात, कुठं काय करतात, कुठं इन्स्टाला येडेवाकडे व्हिडिओ टाकतात. म्हणून पुढं सांगते मी. मी तथागतांची वाणी, मी ज्योतिबाची गाणी, मी तथागताची वाणी, मी ज्योतिबाची गाणी, मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा, मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, आ मी वादळ वारा, मी वादळ वारा. मी भीमयुगाचा बेटा, मी भीमयुगाचा बेटा, मी भीमयुगाचा रेटा, विषमतेला थारा जेथे जातो माझा मारा. विषमतेला थारा जेथे जातो माझा मारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा, आ मी वादळ वारा, मी वादळ वारा. मी वामनवाणी जातो, मी वामनवाणी गातो. वामनदादा कर्डक खरंच आज घराघरामध्ये पोहोचवलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. म्हणून मी म्हणते, मी वामनवाणी जातो, मी वामनवाणी गातो. जातो ते ते पेरीत जातो, अन जातो ते ते पेरीत जातो, चिल्या पिल्यांचा चारा. आणि मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. कोपी कोपी सोडून साऱ्या, आणि कोपी कोपी सोडून साऱ्या, माळ्या लोळविणारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. मला अनिरुद्ध बनकर साहेबाचे गाणी खूप आवडतात. इतकी दमदार आहेत ना ती गाणी खरंच. मला आपले आनंददादा शिंदे असतील, मिलिंद शिंदे असतील, यांची गाणी मी आवर्जून आणि मी सतत ती गाणी म्हणते. आता या गाण्याचा उत्तर काय आहे? कारण की माणूस जर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ह्या गुलामीतून, ह्या सलामीतून बाहेर काढलं नसतं, तर आज आम्ही गावाच्या गावकुसाबाहेरच राहिला असतो. म्हणून म्हणतात, गावकुसा बाहेर होती कुडाची झोपडी, गावामध्ये आलिशान बांधली तू माडी. आणि गावकुसा बाहेर होती कुडाची झोपडी, गावामध्ये आलिशान बांधली तू माडी. तुझा तुझा तो मान. सॉरी, पुढं म्हणजे माझ्या लक्षात नाही येते गीत. पण मला काय सांगायचं आहे ह्या सगळ्या पाठीमागं, एवढ्या अनुभवातून आणि एवढ्या त्रासातून आम्ही गेलोय. आम्हाला सुद्धा आमचं बालपण आठवतंय. चहा जर पेलं तर ते ढाळजाला ती फुटकी जर्मनची ताटली असायची, ती पालती झाकून ठेवायची. मग आज आम्ही विचार करतोय, सोनं आणि हे असलं चांगलं चांगलं खायला कधी बघाय भेटत होतं? कधीच नाही. खेड्यात आयुष्य गेलं. परंतु या महामानवानी, मी खरं सांगते तुम्हाला, मला कुणी मला फेमस करावा म्हणून नाही, पण माझं सकाळी उठल्यापासून मी माझ्या रक्तारक्तातनं मी रोज आणि रोज स्वतःला चांगल्या विचार, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं, तथागत भगवान गौतम बुद्धांचं, सगळ्या महापुरुषांचे विचार रोज काय ना काय वाचून ते इंजेक्शन आपल्या डोक्यात घुसवलं ना की मग ती आपलं मस्तक जागं होतंय. मला इतका अभिमान वाटतो. काही लोक मला म्हणतात, तू हे करत नाही, तू ते करत नाही, तू ते करत नाही. मला काहीच करायचं नाही. मला एकच कळून चुकलंय, स्वतःला स्वतःचा अन्यायाविरोधात प्रतिकार केल्याशिवाय माझ्यातला माणूस काय जागा होणार नाही आणि मला सत्य काय कळणार नाही. म्हणून प्रत्येक माणसानं आपलं जीवन बदलायचं असेल तर पुस्तकं वाचा. थोतांडाच्या मागं जाण्यापेक्षा पुस्तकं वाचा. काय होतं आमच्यापाशी? काही नव्हतं. पण असं लहानपण आठवलं ना, अन्नाला तरसत होतो आम्ही. अन्नाला लोकांचं भुरा आलेलं खाल्लंय आम्ही. पण आज आमचे सोन्याचे दिवस आले. एवढा त्रास आम्ही काढलाय, एवढा आम्ही सहन केलंय. आजही लोक जे सुशिक्षित वर्ग झालाय त्यांच्या जीवनात बदल झालाय, पण ह्या अशिक्षित अडाणी लोकाला कोण बाहेर काढायचं? मी जिथं जाईल तिथं सांगायचा प्रयत्न करते, माझं काम करते आणि माझे हे दोन शब्द अनेकापर्यंत पोचावे म्हणून माझं एक ध्येय आहे की घरात सडून मरण्यापेक्षा मी लढून मरणार.
बाबासाहेबांचे विचार घराघरात पोचवणार. धम्म भारतीय बौद्ध महासभा आपल्या दारापर्यंत येऊन काम करती, पण लोक वंदनेला चला म्हणलं तर येत नाहीत आणि इतर लोकांना राग येतो. पण आमचाच समाज बदलत नाही तर आम्ही लोकांना काय सांगावं? आमच्याच लोकांच्या डोक्यात काय अजून घुसत नाही तर आम्ही लोकांना काय सांगावं? आणि म्हणून मला म्हणायचं आहे की आयुष्यामध्ये मी एवढी माझ्या समाधानी झाले, मी इतकी रागीट होते, मी इतकी शांत झाले. आणि काय करायचं असेल आता मला कुणी काय मला बघून मला कुणी नाकडोळं मोडून निघून गेलं, कुणी माझ्याकडं वाकड्यानं वाकडं जरी करून गेलं, ज्यांच्यासाठी मी कितीतरी संघर्ष केला, झटले माझी म्हणून सगळ्यांना जीव लावला, सगळं काय केलं, पण मी आता नाती बीती हे ते मी सगळं सोडून टाकले. कारण का, ज्यांचा आपल्यावर नात्यामध्ये विश्वास नाही त्यांच्याबद्दल चांगलंही बोलायचं नाही, वाईटही बोलायचं नाही. आणि आपल्याला कुणामुळं आपण आपला मानसिक त्रास पण करून घ्यायचा नाही. आणि मला तेवढी कृपा झाली, मी जेव्हापासून मी तथागतांच्या जवळ मी माझ्या श्रद्धाभावाने जवळ जाते तेव्हापासून मला शांत वाटते, शांत खरंच. तर माझंसुद्धा असं म्हणणं आहे, समाजाने माझा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त बौद्ध लोकांनी जरा पोचवा आपल्या समाजापर्यंत. मॅसेज जाऊ द्या माझा, एकाला एक फॉरवर्ड करा, आपल्या लोकांपर्यंत जाऊ द्या ना. लोकांनी बदलायला पाहिजे, बौद्ध धम्म वाढायला पाहिजे आपला. 84,000 स्तूप सम्राट अशोक राजांनी बांधलेले नष्ट केले. आपल्याला एवढा चांगला धम्म दिलाय सत्यवादी, ते आपल्याला लोकांपर्यंत पोचवायचं आहे. म्हणून तुम्ही तुमच्या ग्रुपवरती जरा माझा नंबर, माझा व्हिडिओ फॉलो करा. आणि या ठिकाणी थांबते मी. जय भीम.